नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला मिरचीपासून रेसिपी बनवायची आहे. मिरची आहे पोपटी कलरची, अजिबात तिखट नसणारी मिरची आहे. त्याच्यापासून आपण एक भन्नाट रेसिपी बनवायची आहे, तोंडाला चव देणारी, जिभेवर रंग रेंगाळणारी, भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा किंवा तोंडी लावायला सुद्धा अप्रतिम अशी रेसिपी आहे. आता छान स्वच्छ धुवून घ्यायच्यात आपल्याला मिरच्या. मिरच्या स्वच्छ याच्यासाठी धुवायच्यात पाण्यात खळबळून, कारण त्याच्यावर फवारणी केलेली असते औषधांची आणि असंच धूळ वगैरे उडवून लागलेली असते, म्हणून स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घ्यायचे आहेत. कपड्याने बी कशाने पुसायच्या, कशाला पुसायचा हे तुम्हाला सांगते, कारण आपल्याला दोन चार दिवस टिकणारी रेसिपी बनवायची आहे. म्हणून पाणी न लागता स्वच्छ करून घेतलेली आहे कोरडी आणि आपल्याला मध्ये चिरा देऊन घ्यायचे आहेत. छोट्या मिरच्या आहेत म्हणून थोडासा वेळ लागेल तुम्हाला चिरा द्यायला, पण सुरीने दिली तर पटापट होतात. असं करून घ्यायच्यात चिरा. चिरा याच्यासाठी मध्ये द्यायच्यात कारण त्याच्या आतपर्यंत आपण जो काही मसाला वगैरे घालणार आहोत, मीठ घालणार आहे, ते आतपर्यंत गेल्यानंतर छान चव येते त्या रेसिपीला, म्हणून आपल्याला चिरा देऊन घ्यायचे आहेत. आता झालेले आहे पहा चिरा देऊन, अशा मध्येच चीर पाडलेली आहे. आता आपल्याला त्याच्यात घालायचे आहे मीठ. मैत्रिणींनो, मीठ एक चमचा भरून घाला आणि हाताने पूर्ण चोळून चोळून अशा मिरचीला लावून घ्या. म्हणजे आपल्या मिरचीला मीठ लागल्यानंतर तिखट तर लागणार नाही, कारण ह्या तिखट नाही आहे पण त्याच्यात चव चांगली येते मीठ लावल्यानंतर. आणि मीठ असं लावून आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे छान सगळीकडून मीठ आपल्या मिरचीला लागून होईल. आता एक लोखंडी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात आपल्याला दहा बारा अशा हे आहे मेथी दाणे, मेथी दाणे घालून घ्यायचे आहे, ते सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. आता धणे घातलेले आहे, ते सुद्धा आपल्याला भाजूनच घ्यायचे आहेत. आणखीनही काही जिन्नस आहेत त्या घालून घ्यायचे आहेत. ही आहे बडीशेप. आता जिरं सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, खमंग सुगंध सुटस तोपर्यंत.
पटकन होतं, भाजलं जातं, आपल्याला तेल वगैरे काही घालायचं नाही मैत्रिणींनो, असंच कोरडंच भाजून घ्यायचं आहे. आता झालेलं आहे परतून, आपण काढून घेऊ आणि थंड करायला ठेवून देऊ. थंड केल्यानंतर आपल्याला त्याची पावडर करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. आता परत मी ठेवलेला आहे पॅन, त्याच्यात भरपूर असा कढीपत्ता घालायचा आहे. आपल्याला कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे, तेल घालायचं नाही, नुसतं खरपूस भाजून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, कढीपत्त्याचा स्वादही त्याच्यात सुंदर येतो. तर मी असा कधी घालून पाहिलात का मिरचीच्या पदार्थामध्ये कढीपत्ता असा खरपूस भाजून त्याला बारीक वाटून घ्यायचा आहे. झालेला आहे पहा, असा पटकन मोडला जातो, याचा अर्थ आपला कढीपत्ता छान भाजून झालेला आहे. आता सगळं मिक्स करून आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता त्याच पॅनमध्ये मी दोन चमचे एवढं तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं जास्त घालायचं म्हणजे आपली रेसिपी टिकायलाही मदत होते आणि खायलाही खमंग लागते. आता त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी हे घालून घ्यायचं आहे आणि तडतडून द्यायचं आहे. छान अशी फुटली पाहिजे जिरी किंवा मोहरी, म्हणजे त्याचा सुगंध फार सुंदर येतो. आता मिरच्या आपण घातलेल्या, मीठ लावून ठेवलेल्या सॉरी, त्या घालून घ्यायच्या आहेत, म्हणजे तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. तेलामध्ये परतल्यानंतर त्याचा तिखटपणा थोडा कमी होतो आणि मीठही लावल्याने. पहा मैत्रिणी, तुम्हाला अशी रेसिपी जर आवडत असली मिरच्यांची तर नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करत जा, शेअर करत जा आणि कमेंटही करत जा. तुमच्या मैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करत जा तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असल्या तर. मैत्रिणींनो, रेसिपी आपण बनवतो, छानच लागतात सगळ्या, पण कोणाला आवडतात कोणाला नाही आवडत. पण मला कमेंटमध्ये जरूर कळवा का तुम्हाला आवडली का नाही आवडली, किंवा त्याच्यामध्ये काही बदल करायचा असला तो सुद्धा सांगू शकता. आता आपली मिरची खरपूस भाजून झालेली आहे पहा, छान अशी चारी बाजूनी कलर आलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहे सफेद तीळ.
सफेद तीळ वाटायला घ्यायचे नाही, असेच वरून घालून आपल्याला परतून घ्यायचे आहे तेलामध्ये. परतल्यानंतर छान खरपूस होतात ते आणि दाताखाली आलं का एकदम भन्नाट असं स्वाद लागतो. आता आपण पावडर करून घेतलेली आहे जिरं, बडीशेप, धणा आणि आपली मेथी, कढीपत्तासुद्धा आहे. त्याची दोन चमचे पावडर घालायची आणि थोडीशी हळद घालून घेऊ कलरसाठी. थोडासा आपल्याला आमचूर पावडरसुद्धा घालायचा आहे आणि कलर यायसाठी काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे. सुंदर कलर येतो, बघताच क्षणी खाऊशी वाटतं अशी मिरचीची रेसिपी होते. झालेली आहे मैत्रिणी आपली मिरची आता रेडी. पण असं थोडंसं आपण घोळल्यानंतर पहा चटपटीत दिसायला लागते. त्याच्यामध्ये तो मसाला एवढा भारी पडला आहे, धण्या जिरं बडीशेप, अगदी चव तोंडाला जिभेवरती आपल्या रेंगाळत राहते. आणि तोंडी लावायला घ्या किंवा भाकरीसोबत खा, अगदी अप्रतिम जिभेला चव देणारी रेसिपी झालेली आहे. नक्की करून पहा, परत एकदा सांगते. आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. इथपर्यंत माझा व्हिडिओ पाहिला त्यासाठी मनपूर्वक धन्यवाद. आणि आपली मिरचीची रेसिपी आता आपण स्टोअर करून ठेवायची आहे. दोन चार दिवस अशी राहू शकते. कुठे बाहेर गेलात तरीसुद्धा ही मिरची तुम्ही घेऊन जाऊ शकता. नक्कीच छान जिभेला चव देणार आणि खमंग रुचकर अशी मिरची झालेली आहे. आता आपण एका काचेच्या बाउलमध्ये भरून ठेवायची आहे आणि स्टोअर करायची. मैत्रिणी, तुम्हाला आता मी स्वास्थ्यम आयुर्वेदिक सेंटरचं सांगणार आहे. विरार वेस्टला आहे, नक्की भेट द्या.